पण राहिलेलं घ्या, ते घेतोय आणि तिथं पार्किंगची व्यवस्था करतोय.
ऍक्च्युली काय झालं ना, रोड बनतोय आणि अतिक्रमण इतकं झालेलं आहे की गाडीवाल्याला जीव मुठीत घेऊन जायला लागतं आणि शाळा पण आहेत, छोटे छोटे मुलं आहेत सगळ्यांची.
त्यामध्ये आमच्याकडनं डिले झाला, आता लक्ष घातलेलं आहे, ते करून घेतो. आज कलेक्टरला दुपारीच सांगतो की अल्टरनेटिव्ह क्लॉज घालून हे सगळं ताब्यामध्ये लवकर घ्या. त्यावर त्याला जेवढा वेळ द्यावा लागतो तेवढा मात्र वेळ द्यावा लागेल.
नाही नाही सर, काय होतं ना, एका ठिकाणी रस्ता चालू आहे, त्याच्याच बाजूला भाजीपाल्यावाले पूर्ण रोड असं ब्लॉक
ते ते आता सांगितलं तेच काही वेगळं.
हो, तेच सर, तेच सर.
कुणाल आयकॉन रोड कुणाल आयकॉन रोड थोडासा बिझी रोड आहे आणि सोसायटी जास्त आहे तिथे, त्याच्यामुळे ते लोकांचं म्हणणं आहे. तर आजच सगळं कंटिन्युअसली गाडी तिथे ठेवायला सांगतो आणि सगळं
हा चालू झाला ना दादा.
इथं बोर्ड आहे,
नाही मी
इथं लक्ष द्या ना तुम्ही पण, म्हणजे सहकार्य करा. हे करून तुम्ही आणि त्यांनी जर केलं आणि एकदा लोकांना कळलं की इथं आपल्याला
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सांगितल्या सांगितल्या मी आणि हर्डीकर दोघंही आलो. आम्हाला पंधरा वर्षापूर्वी सांगितलं असतं तर पंधरा वर्षापूर्वी आलो.
तर आजच सगळं कंटिन्युअसली गाडी तिथे ठेवायला सांगतो आणि सगळं.
कंटिन्यू गाडी आम्ही ठेवायची व्यवस्था करू. तुम्ही आणि त्यांनी जर केलं आणि एकदा लोकांना कळलं की इथं आपल्याला उभंच राहून देत नाही, तर नागरिकांची पण.